नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, ही काटापदरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ही खूप प्लेन ब्लाऊज वाटत होतं. माझी जी साडी होती ती खूप हेवी होती, तर मला ब्लाऊजलासुद्धा काहीतरी एक युनिक टच द्यायचं होतं. त्यासाठी बघा मी ही लटकन लावलेलं आहे आणि हे पण मी साध्या सुईनंच लावलेलं आहे. तुमच्याकडे नॉर्मल जी आपली हातशिलाईची सुई असते ना, त्यानेच आपल्याला हे लावायचं आहे. हिच्याकडून आपल्याला बाहेरून काहीच आणायची गरज नाही. बघा खूप छान असे जी मोती भेटते, तुमच्याकडे जे कलरचे मोती आहेत ते त्या कलरच्याच ब्लाऊजला लावलं तर खूप उठावून दिसणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा ही काटापदरच्या साडीवरचा हेवी साडीचा हे नॉर्मल ब्लाऊज आलेलं होतं. तर बघा ह्याच्यासाठी बघा ही प्लेन तुम्हाला आत्ताच मी जे मागे बघितला तुम्ही ते मी मोती लावल्यानंतरचा लुक होतं आणि हे असं नॉर्मल ब्लाऊज जे प्लेन ब्लाऊज होतं तिला थोडंसं हेवी टच देण्यासाठी बघा पाठीमागे तर डिझाईन होती पण समोर काही नव्हतं, म्हणून म्हणलं की जरा स्लीव्सला आपण खूप छान देऊया. बघा ही मी क्रिस्टल मनी आणलेला आहे, ही दहा रुपयाला एक पाऊच भेटतो. तर मी ही छत्तीस मनी घेतलेला आहे. छत्तीस मनी तुमच्या ब्लाऊजला एकदम परफेक्ट बसतात. आणि ही माझ्याकडे गोल्डन कलरचे मी छोटे जे शुगर बीट्स तिला म्हणतात ते घेतलेलं आहे. तर आता शुगर बीट्सचं तर काही मला अंदाज नाही की ते किती आहेत ते. तर आता आपण आधी ब्लाऊजवरती मार्किंग करून घेऊयात. तर मार्किंगसाठी बघा मी पाऊण पाऊण इंचवरती घेतलेलं आहे. भरमध्ये आधी आपलं जे शोल्डर असतं शोल्डरचं सुद्धा आपल्याला इथं मध्यभाग घ्यायचं आणि स्लीवचा मध्यभाग घेऊन तिथं आधी लावायचं आणि तिच्यानंतर आपल्याला सगळीकडे पाऊण पाऊण इंचावरती मार्किंग करून आधी घेतलेलं आहे, कारण कुठे कमी किंवा जास्त होऊ नये यासाठी आधी मार्किंग करून घ्या. बघा पाठीमागे सुद्धा मार्किंग करायचं आहे, तर आधी मी समोरच तुम्हाला मार्किंग करून दाखवते. सगळ्यात आधी आपल्याला जे सेंटर पॉईंट आपण काढलं होतं त्या सेंटर पॉईंटलाच आधी मोती जोडायचं. सुईने आधी मी दोन टाके घालून घेतलं आणि तिच्यानंतरच तिच्यात मोती घालायचं, नाहीतर जर तुम्ही एकच टाका घातलं तर ते तुटण्याची शक्यता असते. तर बघा इथे मी मेजून पाच बीड्स घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही पाच बीड्स घालायचं. तुम्हाला जर जास्त लांब हवं असेल तर तुम्ही सहा सातसुद्धा घालू शकता. आता जी क्रिस्टल मनी होतं ते घातलेलं आहे आणि तिच्यानंतर मी तीन आणि बीड्स घातलेले आहेत. आता जे तीन बीड्स आहेत ना आपल्याला ते तीन बीड्स तसंच सोडायचं आहे मागे आणि परत मग शुगर बीड्समधून आपलं जी क्रिस्टल मनी आहे तिच्यात घालून मग परत शुगर बीड्समध्ये सगळ्या घालायचं आणि पूर्ण हे कडेला धागा घेऊन जायचं, जेणेकरून की जे धागा आहे ना ते खालीसुद्धा दिसणार नाही आणि तिची गाठ घालायला सुद्धा आपल्याला सोपं होईल. तर आपण जिथून सुरुवात केली होती मी तिथंच सुई घेऊन गेलेली आहे. आता तिथंच आपल्याला खाली सुई काढायचं, कारण आपल्याला जे अस्तर आहे तिथं आपल्याला गाठ घालायचं आहे, जेणेकरून ती गाठ वगैरे वरती काही दिसू नये म्हणून. आता खालच्या साईडला मी गाठ घालून घेतलेला आहे. बघू शकता शिवलेल्या ब्लाऊजला सुद्धा आपण एवढं छान पद्धतीने लावलेला आहे. एक झालेला आहे आपला आता लटकन तयार. आता दुसऱ्या लटकनला सुद्धा बघू शकता पाचच मी बीड्स घातलेले आहे. आता ही पाच मणी झाले. आता एक क्रिस्टल मणी घालायचं आणि त्याच्यानंतर परत तीन आपल्याला शुगर बीड्स घालून घ्यायचे आहेत. तर मी आता ही साध्या सुईनं घातलेलं आहे तरीसुद्धा एवढं परफेक्ट बसलेलं आहे. आता जे आपण तीन मणी घातलेलं होतं तिला सोडायचं, क्रिस्टल मनीमध्ये आधी ओवून घ्यायचं आणि तिच्यानंतर जे आपण पाच मणी घातलेले होते त्या मणीमधून सुई बाहेर काढायची. बघू शकता तुम्ही, सुई आता मी बाहेर काढलेली आहे. आता धागा ओढताना कुठे गाठ बसू नये असं व्यवस्थित एकदम थोडंसं सावकाशच धागा काढायचं, जेणेकरून की धागा लांबसुद्धा होणार नाही आणि जी मणी आहेत ते सुद्धा एक दोन निसटणार नाही किंवा गाठसुद्धा बसणार नाही. तर बघू शकता मी हळूहळू सावकाशच ही काढत आहे. आता आपल्याला खाली सुई काढायची बाहेर आणि खालच्या साईडला आपल्याला गाठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी खालच्या साईडलाच गाठी घालून घेत आहे. आता बघा तुम्हाला मी इथून दाखवते स्पष्टपणे की खालच्या साईडला कशा पद्धतीने दोन तीन गाठी घालायचं, जेणेकरून की ते धागा निसटू नये किंवा तुटू नये. जर एक जर तुटलं ना तर सगळं आपल्या ब्लाऊजचं जी लुक आहे ना ते खराब होणार आहे. आणि मणी घेताना एवढी काळजी घ्यायची की मणी खराब घ्यायचं नाही. ज्या मण्याचं काही मण्याचं कसं असतं कलर जातो, त्यामुळे ती आपलं पूर्ण लटकन एवढं आपण केलेलं सगळंच काही लटकन खराब होऊन जातं. त्यासाठी मणी थोडंसं बघूनच घ्यायचं. आता मी तुम्हाला तिसरंसुद्धा ह्याच पद्धतीने ओवून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही इथे सुद्धा मी पाच पाचच मण्याचं केलेलं आहे. तुम्हाला लांब किंवा मग छोटं करायचं असेल तर तुम्ही चारसुद्धा घालू शकता. आणि ही मणी जी आहेत ना कोणत्याही तुम्ही शिलाईचं जेव्हा जिथून सामान आणता ना तिथं सगळेच असे मणी वगैरे भेटून जातील तुम्हाला. तर ह्याच पद्धतीने जर तुम्ही लावलात ना आरीवर्कला बाहेर करायला गेलं तर आपल्याला दोन तीन हजार रुपये सहज घ्यायला ते. तर आपण असं घरच्या घरीसुद्धा खूप छान असं आरीवर्क लुक देऊ शकतात ब्लाऊजला आणि ते पण आपण शिवलेल्या ब्लाऊजला. तुम्हाला दुसरं ब्लाऊज वगैरे काही द्यायची सुद्धा गरज पडणार नाही. तर आपण शिवलेल्या ब्लाऊजला ह्या पद्धतीने लटकन लावून थोडंसं हेवी टच देऊ शकतात तुम्ही. तर बघू शकता माझे आता तीन झालेले आहेत, मी चौथासुद्धा ह्याच पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता पाचवा सहावा असे एकूण मला ना अठरा लागलेले आहेत एका स्लीव्जला. तर आता दुसऱ्या स्लीव्हसुद्धा मी लावून घेत आहे. बघा एक स्लीव्ज माझं लावणं झालेलं आहे. आता दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा ह्याच पद्धतीने आधी मार्किंग करून घ्यायचं, समोर आणि पाठीमागे, म्हणजे पूर्ण स्लीव्जलाच असं मार्किंग करून घेतलं ना लावताना कमी जास्त होणार नाही. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा मी पाच पाचच मणी घेतलेले आहेत आणि एक क्रिस्टल मणी घ्यायचं आणि परत तीन मणी आणि घालायचे आणि ती तीन जी शेवटची मणी ती सोडायचं आणि ती सगळं क्रिस्टल मणी आणि पाच जे आपले शुगर बीड्स आहेत त्यातून ओवून घ्यायचं. आता खाली सुई काढून घ्यायची आणि खालच्या साईडला आपल्याला टाके घालून घ्यायचे. ते टाकेसुद्धा एकदम छान कुठे असं गाठ वगैरे दिसू नये ह्या पद्धतीने घालून घ्यायचं. बघू शकतात तुम्ही, तुम्हाला बाहेरचं आणण्याची सुद्धा गरज पडणार नाही. घरच्या घरी सुद्धा तुम्ही खूप छान असं हेवी लुक देऊ शकता. आता काही दिवसांनी तुमच्यासोबत मी आरीवर्क कसं करायचं हे सुद्धा सांगणार आहे. म्हणजे शिवलेल्या ब्लाऊजवरती तुम्ही घरच्या घरी आरीवर्क ते पण साध्या सुईनं घालू शकता. कुठे आपल्याला फ्रेम वगैरे काही आणायची गरज पडणार नाही, कारण आरीवर्कसाठी खूप काही मटेरियल लागतो, पण आपल्याला काहीच मटेरियल घ्यायची गरज पडणार नाही. फक्त आपल्याला स्लीव जी आपल्याला मनी स्टोन वगैरे लावणार आहेत तेच तेवढं वापरायचं आहे, कारण आरीवर्कसाठी स्टँड घ्या, सुई घ्या वगैरे आपल्याला काही घ्यायची गरज पडणार नाही. तर काही दिवसातच मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. ब्लाऊजचा लुक एकदम भारी उठावून दिसणार आहे जर तुम्ही असं केलं तर. आणि घरच्या घरी आपल्याला कुठे पैसे द्यायची सुद्धा गरज पडणार नाही. पैसे देऊन सुद्धा आपल्याला एक दोन महिने आपला ब्लाऊज आपल्याला भेटत नाही. त्यासाठी तुम्ही असं सुद्धा घरच्या घरी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवरती. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज, आयडियाज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जेणेकरून की तुमचं पण फायदा होईल तिच्यात. तर बघू शकता आता हे सगळे अशा पद्धतीने मी लावून घेत आहे. तुम्हाला जर आणि ह्या ब्लाऊजमध्ये थोडीशी जास्त क्रिएटिव्हिटी दाखवायची असेल तर ते सुद्धा मला तुम्ही सांगू शकता. तुमच्या आयडियानुसार मी आणि काही ट्राय करेन. तर हे सगळं आता लावून झालेलं आहे. तर तुम्हाला मी फायनल लुक दाखवते ब्लाऊजचा कशा पद्धतीने आणि किती छान असा लुक दिसतोय. तर सगळ्या ब्लाऊजला लावायला थोडंसं वेळ लागेल. मला ही पूर्ण ब्लाऊजला लावण्यासाठी एक तासाचा वेळ लागलेला आहे. एक तासामध्ये सगळे दोन्ही स्लीव्सचे माझे लटकन लावून झालेले होते. तर आता फायनल लुक घरच्या घरी तुम्ही ब्रायडल सारखं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता हिचं फायनल लुक बघा. हिचे जी लावण्याच्या आधी कशा पद्धतीचं होतं आणि लावल्यानंतर हिचं लुक तुम्ही बघू शकता. खूपच भारी असं लुक झालेलं आहे ब्लाऊजचं. तुम्हाला मी घालूनसुद्धा दाखवते. हिचे जे लटकन आहेत ना ते एकदम छान असे खूप छान असा उठावून ब्लाऊज तुमचं दिसणार आहे. तर आता घातल्यानंतरचं लुक बघू शकता तुम्ही, किती छान तुमचा ब्लाऊज दिसणार आहे. तुम्ही साडी घातल्यानंतर तर खूपच उठावून तुमचं ब्लाऊज दिसणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.